नमस्कार. ब्लाऊज शिवून त्यामधला थोडासा कपडा शिल्लक राहिला होता, तर इथं पाहू शकता थोडासा कपडा कमी जास्त आहे. तर यामध्येच मी छान आणि छोटीशी अशी पर्स शिवणार आहे. तर त्यामध्येच थोडंसं अस्तरसुद्धा शिल्लक राहिलं होतं, तर इथं पाहू शकता अस्तरसुद्धा आहे आतल्या साईडला लावण्यासाठी. आणि इथं मी फॉर्मसुद्धा घेतलेला आहे. तर हा फॉर्म, अस्तर आणि हे कापड आधी मी हे तिन्हीही एकत्र घेऊन साईडनं आधी शिलाई करून घेणार आणि मग मी माप टाकून व्यवस्थित स्टिच करणार आहे. वरच्या साईडला हा कपडा लावलेला आहे आणि मध्ये मी फॉर्म घातलेला आहे आणि खालच्या साईडला अस्तर लावलेला आहे. तर चारी बाजूने मी आधी शिलाई करते आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवते. तर इथं बघूया आधी पहिला माप. तर इथं आहे 6.25 आणि इथं पण 6.25 आहे. आता हे एकदा घडी घालूया. आणि खालच्या साईडला थोडी कापड थोडंसं जास्त आहे, त्यामुळे मी तेवढंच कापड ठेवणार आहे. तर इथं आहे 7.5, खालच्या साईडला 7.5 आणि वरच्या साईडला 6.25 आहे. आता इथं मी स्केल ठेवून एक तिरकी लाईन अशी ओढून घेणार बघा, म्हणजे आकार व्यवस्थित येईल. तर हे बघा, आणि सेम आधी मी हे कट करून घ्यायचं आहे आणि हेच आता या साईडला ठेवायचं, असं घडी घालायची परत एकदा. आणि जसं हे कट झालेलं आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला साईडच्या कडा कट करायच्या. तर बघा हे अशा पद्धतीनं मी कट करून घेतले दोन्ही साईडचं. आणि आता इथं मी आता चेन लावून घेणार आहे. आणि इथं मी नॉटसुद्धा तयार केलेले आहेत. इथं आता चेन लावते वेळी मी इथं नॉटसुद्धा इथं अशा लावून घेणार आहे. दोन्ही साईडला अशा सेम त्याच पद्धतीने या नॉट लावून घ्यायच्या. इथं बघा नॉट आहे 13 इंचीचं नॉट करून घेतलेलं आहे. 13-13 इंचीचे दोन नॉट करून घेतलेले आहे. आणि इथं आता मी हे नॉट लावून घेते आणि चेनसुद्धा लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथं पाहू शकता मी इथं नॉट लावते वेळी इथं मी लेससुद्धा लावून घेतलेले आहे.
तर आता मी इथं माझ्याकडे ही एक चेन आहे ती सुद्धा लावून घेते. इथं पाहू शकता चेन लावून घेतलेले आहे, नॉटसुद्धा लावून घेतलेले आहे आणि लेस पण लावून घेतलेले आहे. आणि आता इथं खालच्या साईडला आता आपल्याला इथं असा बॉक्स तयार करायचा आहे. तर इथं मी खालच्या साईडला इथं 1 इंचाचं माप देणार आहे वरच्या साईडला असं, आणि इथून असं आडवंसुद्धा 1 इंच. तर हा असा बॉक्स तयार करायचा. सेम त्याच पद्धतीनं इकडंसुद्धा बॉक्स तयार करून घ्यायचा. तर बघा आता हे आपल्याला कट करून घ्यायचं. आता हे कट करून घेतलेलं आहे. तर आता इथं मी आधी इथून आणि इथून ही शिलाई करून घेणार. इथं पाहू शकता दोन्ही साईडनं शिलाई केले आणि जिथं आपण बॉक्स केला होता तिथं आपल्याला हे असं ओपन करायचं, हे असं ओपन करायचं आणि इथून आपल्याला ही अशी आडवी शिलाई द्यायची आहे यावरती. पाहू शकता दोन्ही साईडला शिलाई केलेले आहेत. आणि आता हे आपण पर्सही सरळ करून घ्यायची. पाहू शकता छान क्यूट अशी पर्स तयार झालेली आहे.
पाहू शकता किती छान अशी पर्स, छोटीशी पर्स ही तयार झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.